दालू, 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 दालू। आ, सर, के पार चार हजार कोटीचं ड्रग्ज सर पुण्यामध्ये गेल्या आठ दिवसांपासून पोलिसांची कारवाई सुरू आहे जवळपास चार हजार कोटीचं ड्रग पुणे पोलिसांनी जप्त केलंय गृह खात्याचं हे यश आहे मला असं वाटतं की निश्चितपणे पुणे पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे ज्या प्रकारे त्यांनी ड्रग्जचा हा संपूर्ण साठा रुकून काढलेला आहे आम्ही सातत्याने सांगतो आहे की सरकारने झिरो ड्रग्ज पॉलिसी नो टॉलरन्स फॉर ड्रग्ज अशा प्रकारची पॉलिसी आपण घेतलेली आहे आणि सगळ्या युनिट्सला आपण सांगितलं आहे की केवळ मुद्देमाल जिथे मिळतो तिथपर्यंत सीमित राहू नका त्याचे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज हे देखील शोधून काढा आणि नेमकं ते काम पुणे पोलिसांनी केलं त्यामुळे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात साठा मिळाला आणि हे जे षडयंत्र चाललं होतं त्या षडयंत्राचा एक प्रकारे पर्दाफाश देखील झालेला आहे आणि आता याचे धागेदोरे अनेक ठिकाणी आहेत जे पुणे पोलिसांमुळे आता त्या ठिकाणी सापडलेले आहेत आता जो काही आपला नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे देशाचा त्याच्यासोबत देखील आम्ही त्यांना सहकार्य करू कारण अनेक राज्यांमध्ये ही कारवाई करावी लागेल तर आपल्या पुणे पोलिसांच्या इन्फॉर्मेशनवर आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये कारवाई सुरू झाली तर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीन आज ऍपचं लॉन्चिंग जे आहे तुम्ही नागपूरमध्ये अगदी काही वेळा वाढलं आहे कशी नेमकी सगळी तयारी सुरू आहे जागा वाटपाचं कधीपर्यंत माहितीच जागा वाटपाच्या संदर्भात आमची एक बैठक झाली आहे ती समाधानकारक झाली आहे अजून एक बैठक आम्ही करू आणि मला असं वाटतं की आम्ही आ... लवकर जागा वाटप करू शकतो नारायण राणे आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष दोन त्यांचं नाव फायनल झाले का तसे चर्चा आहेत तसे बातमी आलेले चर्चांवर नावं फायनल होत नसतात एक प्रोसेस असते ती प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस कोणाकोणाचे नाव फायनल झाले ते तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो वाजली का रायगड मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की चाळीस वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले <laughs> अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल की शेवटी छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना अजितदादांमुळे जावं लागलं आता तुतारी कुठे वाचते किती वाचते कशी वाचते हे आपल्याला भविष्यात दिसेलच केली मी असा मानता हू की देश का एक प्रकार से पहला डिफेंस एस एम ई एक्सपो ये पुणे में हो रहा है आज अगर हम देखें तो हमारे देश में सबसे फास्टेस्ट ग्रोइंग सेक्टर ये डिफेंस मैन्युफैक्चरिंग का है और इसमें असीमित संभावनाएं भी है इसमें बड़े पैमाने पर निवेश भी है इसमें बड़े पैमाने पर रोजगार के अवसर भी है और इस क्षेत्र को महाराष्ट्र में हम लाए महाराष्ट्र को उसका फोकल पॉइंट बनाए इस दृष्टि से ये एक्सपो हमने तैयार किया है लगाया है देश भर से एस एम वहाँ पर आई है और महाराष्ट्र की इकोसिस्टम को देखने के बाद मेरा विश्वास है कि डिफेंस मैन्युफैक्चरिंग के क्षेत्र में महाराष्ट्र में वो लोग निवेश करेंगे ये बहुत ही महत्वपूर्ण प्रकार का कार्यक्रम पर हो रहा सर कंत्राटी या ठाकरे पुन्हा शंका उपस्थित केली राज ठाकरे कशावर केली आवाज येतो कळत नाही मतदान कुणाला मागे त्यांना पटलं होतं ईव्हीएम आता नाही पटत आहे पुढे पुन्हा पटेल कंत्राटी भरती तर जी आज तुम्ही रद्द केलेला होता आज एमपीसीबी जी लोकांची भरती करते विविध पदांवरती पण कंत्राटी भरतीचं असं आहे कंत्राटी भरतीचा ज्यावेळेस जी आर रद्द केला त्यावेळेसच आपण सांगितलं होतं की ज्या डिपार्टमेंट्समध्ये गेली वीस पंचवीस वर्ष कंत्राटी पदं आहेत ती पदं त्यांना भरता येतील हे काही आज नव्याने ते करत नाही आहेत काही डिपार्टमेंट्स हे कंत्राटी पदांवरच चालतात कारण त्या जॉबचं नेचर तसं त्याच्यामुळे कुठेही नव्याने ते होत आहे असं मानण्याचं कारण नाही